तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हा आपला प्लॉट आहे जो साधारणतः पूर्ण सोळा ते सतरा गुंठ्याचा आहे आणि त्यामध्ये साईडच्या कडेला सरी सोडून खाली सोडून या साईडला, वरच्या साईडला आणि पलीकडच्या साईडला एक एक सरी सोडून एक पंधरा गुंठ्याच्या आसपास भरतं आहे. आणि त्यामध्ये आपण भेंडी लागवड केली आहे झिगझॅग पद्धतीनं आणि साडेतीन फुटाची सरी सोडलेली आहे. ही अशा स्वरूपात भेंडी आहे आता आपली इथं इथं आणि मधल्या साईडला आपण इथं धनं के घातलेलं आहे आणि खालच्या साईडला आपण मेथी घातलेली आहे आणि आपलं जे मध्ये चर पडते सरी, त्या सरीमध्ये आपण मेथी घातलेली आहे. आणि मेथीला साधारणतः भेंडीला आणि मेथीला साधारणतः तेरा ते चौदा दिवस झालेत. त्यामध्ये असे आपल्या पद्धतीनं आपली आता अशी उगवण आहे. ह्यामध्ये मेथी कोथिंबीरमध्ये आपण टप्पा ठेवला आहे. हे सुरुवातीला घातलेलं आहे मेथी आणि कोथिंबीर. ही कोथिंबीर आहे ह्या लाईनला बघा, या लाईनला कोथिंबीर आहे, पलीकडची लाईन कोथिंबीर आहे आणि ते पलीकडे मेथी, सेंटरला मेथी घातल्या, खालच्या साईडला सर्व प्रकारे मेथी घातल्या आणि मेथी भेंडी टोकाच्या अगोदर घातलेली आहे आणि त्यामुळे मेथीला साधारणतः एक सोळा ते सतरा दिवस झाले आणि कोथिंबीरला चौदा पंधरा दिवस झाले असतील. आणि त्यानंतर आता एक दोन दिवसापूर्वी म्हणजे दहा दिवसाच्या अंतरानं आपण परत ह्यामध्ये एक एक दोन तीन चार ह्या चार सऱ्या मधील मेथी घातल्या. त्याची उगवण्याची चालू झालेलं आहे, दोन दिवस झालेत पेरून. आणि वरच्या साईडला एक दोन तीन हे तीन कोरे आपण धनं पेरलेलं आहे. अशा प्रकारे आपलं नियोजन आहे आणि आपलं टोटल हे क्षेत्र अठरा गुंठे मग सांगितल्याप्रमाणे आणि सगळं कोर काट सोडून पंधरा गुंठ्याच्या आसपास भरते. यातून आपल्याला अपेक्षित मेथी कोथिंबीरकडून उत्पन्न हे वीस हजारच्या आसपास आहे आणि ते कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, कारण भेंडी चालू व्हायला पंचेचाळीस दिवसाच्या आसपास वेळ जातो आहे आणि भेंडी चालू होईपर्यंत आपलं गॅप ठेवून हे जे क्षेत्र घातले आपण हे आपलं पूर्ण निघते मेथी कोथिंबीरचं दहा दिवसाचं. आणि त्यामध्ये साधारणतः आपण ज्या प्रकारे बिया घातल्या आणि त्याच्या हिशोबानं आपल्याला एक पंधराशे पेंडी कोथिंबीर आणि एक हजार पेंडी मेथी या हिशोबाने आपण उत्पन्न धरले. पण तरी पण आपण सरासरी हजार हजार पेंड्यांचं बेसिक हिशोब धरला आहे आणि बाजारभाव आपण वैयक्तिक बाजार करतो त्यामुळे बाजारभाव आपण दहा रुपयांनी धरला आहे. त्या हिशोबाने आपण अपेक्षित उत्पन्न मेथी कोथिंबीरपासून हे वीस हजार धरले आणि त्यानंतर ना भेंडीपासून काय होईल ते पुढे. आपलं नियोजन कसं वाटलं हे जाता जाता व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.